नमस्कार, मी संध्या, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण या फ्रॉकची कटिंग पाहिली होती, आज आपण स्टिचिंग पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे फ्रंट पार्ट स्टिच करून घेणार आहोत. तर इथे फ्रंट पार्टला बॉर्डरची डिझाईन येईल यासाठी मी अशा पद्धतीने हा फ्रंट पार्ट इथे कटिंग केलेला आहे. तर आपल्याला ही बॉर्डर आहे ती इथे जोडून घ्यायची आहे. ते पहा, अशा पद्धतीने ते दोन्ही बॉर्डर जोडून घेतल्यानंतर यावर अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर अस्तर ठेवताना देखील गळ्याचा जो सेंटर आहे आपण जिथे बॉर्डर जोडलेले आहे ते शिलाईवरतीच ठेवून घ्यायचं आहे. आणि इथे मी टाचण्या लावून घेते म्हणजे अस्तर सरकणार नाही. टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे गळ्याला शिलाई करून घेणार आहोत. त्याआधी इथे मी शिलाई मार्जिन घेणार आहे. तीन लाईन इतकं अंतर मी ते मार्किंग करून घेते दोन्ही बाजूला आणि त्यानुसारच इथे मी शिलाई करून घेणार आहे. आता इथे गळ्याला शिलाई करून झाल्यानंतर ह्या टाचण्या आधी इथे मी काढून घेते. त्यानंतर हे जे मेन फॅब्रिकचा मधला कापड आहे तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि हे असं आपल्याला आतल्या साईडला फिरवून घ्यायचं आहे. हे आपण जे कट देतो ते व्यवस्थित आपल्याला द्यायचे आहेत, कारण त्यावरूनच गळ्याला आपण जो आकार दिलेला आहे तो व्यवस्थित दिसणार आहे. त्यानंतर बघा, अस्तर आतल्या साईडला फिरवण्याआधी आपल्याला अस्तरवरती दाब शिलाई मारून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, ही दाब शिलाई दिल्यामुळे हे अस्तर व्यवस्थित बसलं जातं आणि फ्रॉकला फिनिशिंगही चांगली येते. म्हणून दाब शिलाई देऊनच हे अस्तर आपल्याला आतल्या साईडला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपण अस्तर हे आतल्या साईडला फिरवून घेत आहोत. तर बघा, गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला साईडने देखील शिलाई मारून घ्यायची आहे. इथे मी हातानेच प्रेस करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर इथे इस्त्रीने प्रेस करून घ्या आणि नंतरच साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे साईडने शिलाई दिल्यानंतर हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे फ्रंट पार्टला अस्तर जोडून झालेले आहे. आता इथे आपल्याला टक्स द्यायचे आहेत, तर त्यासाठी शोल्डरला आपल्याला सेंटरला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे टक्सची जी उंची आहे ती मी तीन इंच घेत आहे आणि रुंदी आहे ती पाव इंच घेणार आहे. आणि इथे अशा पद्धतीने टक्सची शिलाई देऊन घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडने देखील आपण टक्स देऊन घेणार आहोत.
इथे आपला हा फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. आता आपण बॅक पार्ट रेडी करून घेऊया. आता इथे बॅक पार्टला तुम्हाला जिथे हुकपट्टी लावायची असेल तर तुम्ही खालच्या बाजूने आपण पावणे दोन इंच गळारुंदी घेतलेली आहे, तिथे दोन इंच गळारुंदी घेऊ शकता. पण इथे मी एकच हुक लावणार आहे, त्यासाठी वरून मी तीन इंचावरती मार्किंग करून घेतलेले आहे आणि इथे मी कटिंग करून एवढं घेणार आहे. हे पहा, आता इथे मेन फॅब्रिकची सरळ बाजू आपल्या दिशेने ठेवून त्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी टाचण्या लावून घेते. टाचण्या लावल्यानंतर आपल्याला इथे गळ्याची अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा तीन इंचापर्यंत मी इथे कटिंग केलेलं आहे. तर आपल्याला या तीन इंचाच्या खाली तीन लाईन इतकं मार्किंग करून घ्यायचं आहे शिलाईसाठी. आता बघा इथे मी गळ्याला देखील तुम्हाला मार्किंग करून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. आता हे मार्किंग करून आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर आता आपण टाचण्या काढून घ्यायच्या आहेत आणि मधलं जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जसं अस्तर वरून तीन इंचावरती कटिंग केलेलं आहे तसंच आपल्याला इथे मेन फॅब्रिकला कटिंग करून घ्यायचं आहे आणि इथे छोटे छोटे टक्स देऊन घ्यायचे आहे. आता आपण इथे अस्तर आतल्या साईडला फिरवून घेऊ. अस्तर फिरवल्यानंतर हे जे कॉर्नर आहेत ते आपल्याला व्यवस्थित बाहेरच्या साईडला काढून घ्यायचे आहेत. तिथे व्यवस्थित तुम्हाला इस्त्रीने प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघा हे कॉर्नर आहेत ते मी इथे प्लॅस्टिकच्या सुईच्या साहाय्याने ते काढून घेते. त्यानंतर आपल्याला साईडने हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर हे एक्स्ट्रा कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे फ्रंट पार्टला आपण जसे टक्स दिले होते तसेच आपण इथे बॅक पार्टला देखील टक्स देऊन घेणार आहोत. तर इथे सारखीच उंची घ्यायची आहे तीन इंच आणि खालच्या बाजूने रुंदी घेतलेली आहे पाव इंच.
आता इथे बॅक पार्ट देखील रेडी झालेला आहे. आता आपण इथे बॅक आणि फ्रंटचे शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. इथे सर्वात आधी वरून पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही शोल्डरला. त्यानंतर आपल्याला वरून अर्धा इंच मार्किंग करून घ्यायची आहे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तीच मार्किंग आपण दुसऱ्या शोल्डरला देखील करून घ्यायची आहे आणि इथे शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला स्लीव्जला इथे फ्रिल जोडायचे आहे, पण त्याआधी आपण इथे मुंड्यांचा जो आकार आहे तो व्यवस्थित आहे की नाही ते चेक करून घेणार आहोत. तर बघा, तर इथे आपल्याला दीड इंचाची शोल्डर पट्टी ठेवायची आहे. त्यापुढे तुम्ही काय जी काही शिलाई मार्जिन घ्याल ती तिथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी इथे अशा पद्धतीने मार्किंग करून घेते, म्हणजे कटिंग करणं सोपं जाईल. त्यानंतर बघा आपल्याला इथे पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि तो देखील आपण आकारानुसार इथे कटिंग करून घेणार आहोत. हे पहा, ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, ती नक्की फॉलो करायची आहे. तर याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला देखील मार्किंग करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे देखील पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे, त्यानुसार आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, आता इथे कटिंग केल्यामुळे आपली शिलाई निघालेली आहे, तर ती आपण इथे देऊन घेऊ. आता इथे आपले शोल्डर देखील सोडून झालेले आहे. आता आपण फ्रिल तयार करून घेऊ. तर इथे फ्रिलसाठी मी चार पट्ट्या कटिंग केल्या होत्या, तर इथे दोन पट्ट्या घ्यायच्या आहेत आणि त्या एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला ही पट्टी सेंटरला फोल्ड करून घ्यायची आहे. बघा, सरळ बाजूने फोल्ड करायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता या पट्टीला मी इथे शिलाई देऊन घेतलेली आहे. आता इथे आपल्याला सुरुवातीला दीड दोन इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि पुढे प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत.
आता ही पट्टी आपल्याला किती लागणार आहे ते आपण चेक करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला टॉप पार्ट घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा या बाजूने दीड इंच जी मार्जिन आपण घेतलेली आहे ती मार्किंग करून घ्यायची आहे, किंवा मग तुम्ही छातीचं जे माप आहे दहा इंच त्याची मार्किंग करून घेऊ शकता. तर त्यानुसार इथे मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा मुंडा अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. इथे चौदा इंच अंतर आलेलं आहे, तर त्यानुसार आपल्याला ही फ्रिलची पट्टी तयार करून घ्यायची आहे. ते आपण छातीचं माप यासाठी मोजून घेतलं. आपण जेव्हा फिटिंग शिलाई देऊ तेव्हा या पट्टीच्या ज्या प्लेट्स आहेत त्या शिलाईमध्ये येणार नाही, यासाठी आपण पट्टीच्या सुरुवातीला आणि शेवटला देखील दीड इंच अंतर सोडून घेतलेलं आहे. पट्टीची ही साईड सरळ बाजूने यावी त्यासाठी मी ते मार्किंग करून घेते आणि अशा पद्धतीने ही फिरवून ठेवून आपल्याला ही पट्टी इथे जोडून घ्यायची आहे. तर ह्या आधी मी ही पट्टी इथे चेक करून घेते की बरोबर आहे का. तर बघा इथे बरोबर आहे ही पट्टी. आता एक्स्ट्रा जे आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपण शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे ही शिलाई करून आपण ही फ्रिल जोडून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता वरून आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे, पण इथे तुम्ही जर इंटरलॉक केलात त्याच्यानंतरच तुम्हाला दाब शिलाई इथे देऊन घ्यायची आहे, कारण दाब शिलाई दिल्यानंतर तुम्ही इंटरलॉक करू शकत नाही. पण इथे तुम्हाला दाखवण्यासाठी ही मी शिलाई इथे देऊन घेणार आहे. दाब शिलाई दिल्यानंतर पहा तुम्ही ही फ्रिल्स व्यवस्थित बाहेरच्या साईडला फोल्ड झालेली आहे. इथे याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची फ्रिल देखील तयार करून ती जोडून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला देखील मी ती फ्रिल जोडून घेणार आहे. आता इथे पहा इथे आपली फिटिंग शिलाई येणार आहे, तर तिथे आपण प्लेट्स कुठलीही घेतलेली नाही आहे, तर त्यासाठीच आपण सुरुवातीला आणि शेवटला दीड इंच अंतर सोडून घेतलेलं होतं. त्यानंतर आता आपल्याला बॉटम पार्ट तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा बॉटम पार्टला इथे या पद्धतीने आपण प्लेट्स देऊन घेणार आहोत. तर इथे सुरुवातीला आपल्याला दीड इंच अंतर सोडून पुढे प्लेट्स द्यायच्या आहेत. सुरुवातीला आणि शेवटीही आपण दीड इंच अंतर सोडणार आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बॉटम पार्टला देखील प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. आता इथे बॉटम पार्टला प्लेट्स दिल्यानंतर आपल्याला टॉप पार्ट ठेवून तो चेक करून घ्यायचा आहे. इथे बॉटमचे दोन्ही पार्ट तयार आहेत. आता आपण ते जोडून घेणार आहोत टॉप पार्टला. हा बॉटम पार्ट जोडताना टॉप पार्टची सरळ बाजू आपल्या दिशेने ठेवायची आहे आणि बॉटम पार्टची उलटी बाजू आपल्या दिशेने, अशा पद्धतीने ठेवून हा बॉटम पार्ट आपल्याला इथे टॉप पार्टला जोडून घ्यायचा आहे. तसंच आपण हा बॅक पार्ट आहे त्यावर देखील आपण बॉटम पार्ट ठेवून तो जोडून घेणार आहोत. हे पहा, त्यानंतर आपल्याला बॉटम पार्टसाठी जे अस्तर आपण कटिंग केलेलं आहे ते इथे जोडून घ्यायचं आहे. तर इथे बॉटमसाठी जे अस्तर आहे त्याचे दोन पार्ट आहेत, ते आपण एक पार्ट आधी जोडून घेऊ. आता इथे बॉटमचं अस्तर जोडताना आपल्याला टॉप पार्टची जी उलटी बाजू आहे म्हणजे ज्या बाजूने अस्तर आहे त्यावरती आपल्याला बॉटम पार्टचं हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला आपल्याला दोन ते अडीच इंच अंतर आपल्याला सोडून पुढे प्लेट्स द्यायचे आहेत. तर ते आपण जितकं अस्तर एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते आपल्याला इथे प्लेट्समध्ये कव्हर करून घ्यायचं आहे. आता इथे आपण शिलाई करत असताना खालच्या बाजून देखील कपडा शिलाईमध्ये येणार नाही हे मध्ये मध्ये चेक करून आपल्याला ही शिलाई करून घ्यायची आहे. या पद्धतीने कटिंग केल्याने बरोबर इथे तीन चार प्लेट्स येतातच. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजून देखील अस्तर जोडून घेणार आहोत. आता इथे देखील आपल्याला अंदाजे दोन ते अडीच इंच अंतर सरळ शिलाई देऊन पुढे प्लेट्स घ्यायचे आहे. तर इथे दोन ते अडीच इंच अंतर यासाठी सोडलेलं आहे कारण आपण तिथे फिटिंग शिलाई देणार आहोत आणि त्यामध्ये ही प्लेट्स येणार नाही, यासाठी आपल्याला इथे अस्तर जोडताना आपल्याला सुरुवातीला आणि शेवटीही अंदाजे दोन ते अडीच इंच अंतर आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे अस्तर जोडून घेतलेलं आहे दोन्ही पार्टला. आता आपल्याला बेल्ट लावायचा आहे. इथे मी बेल्ट तयार करून घेतलेले आहेत. आता इथे बेल्ट जोडताना आपल्याला टॉप पार्ट आणि बॉटम पार्टची जी शिलाई आहे जॉईंट शिलाई, त्या शिलाईवरतीच आपल्याला या बेल्टचा सेंटर येईल अशा पद्धतीने हा बेल्ट ठेवायचा आहे. हे पहा, आणि आधी आपण कडेने शिलाई करून घेणार आहोत. त्यानंतर पुढे देखील आपल्याला फिटिंग शिलाई दिल्यानंतर ह्या बेल्टचा जो सेंटर आहे तो व्यवस्थित ह्या जॉईंट शिलाईवर येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर फिटिंग शिलाईच्या पुढे एक इंच म्हणजे आपण कमरेची जिथे फिटिंग शिलाई देणार आहोत ते आपल्याला त्याच्या पुढे एक इंच घ्यायचं आहे अंतर अंदाजे, आणि हा व्यवस्थित बेल्ट इथे ठेवून घ्यायचा आहे आणि मोठ्या टाकेने शिलाई करून घ्यायची आहे कारण आपण नंतर ही शिलाई काढून घेणार आहोत फिटिंग शिलाई दिल्यानंतर. आता इथे देखील आपल्याला आधी कडेने बेल्ट जोडून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित आपण सेंटरला बेल्ट ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. आणि जसं मी आधी सांगितलं तसंच इथे देखील आपल्याला फिटिंगची शिलाईच्या आपल्याला पुढे म्हणजे आतल्या साईडला पुढे आपल्याला एक इंच अंतर घेऊन मोठ्या टाक्याने शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, चेक करायचं आहे की इथे व्यवस्थित सेंटरला बेल्ट आलेला आहे की नाही. आता इथे बेल्ट जोडून झाल्यानंतर आपल्याला साईड जोडून घ्यायचे आहेत. साईडने अर्धा इंच इतकं आपण मार्जिन ठेवून शिलाई करून घेणार आहोत. हे बघा, तसंच आपण दुसऱ्या बाजूला देखील कडेने आधी शिलाई करून घेणार आहोत.
आता इथे साईड जोडून घेतल्यानंतर आपल्याला फिटिंगची मापं टाकून फिटिंग शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे छाती आहे वीस इंच, त्याचा आपल्याला इथे निम्मा घ्यायचा आहे दहा इंच. तर त्यानुसार आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत. आता इथे मार्किंग करून घेतल्यानंतर जे मार्जिन आहे ते दोन्ही साईडला बरोबर आहे की नाही ते देखील आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. हे पहा, तसंच आपण कमरेला देखील फिटिंगचा माप टाकून घ्यायचा आहे. तर कंबर आहे इथे एकोणीस इंच, तर इथे साडेनऊ वरती मार्किंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने हे पॉइंट्स आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. पहा, आता आपल्याला इथे फिटिंग शिलाई द्यायची आहे. तर आधी आपण इथे बेल्ट व्यवस्थित आतल्या साईडने चेक करून घ्यायचा आहे, व्यवस्थित आहे की नाही तो. आणि आता आपण इथे फिटिंग शिलाई देऊन घेणार आहोत. आता इथे मी स्लीव्स थोडे लूजच ठेवणार आहे, त्यामुळे ही जी फिटिंग लाईन मारलेली आहे तीच पुढे मी इथे मार्किंग करून घेणार आहे. तर इथे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे कमरेच्या इथे आणि स्लीवच्या इथे. त्यानंतर दुसऱ्या बाजून देखील आपण फिटिंग शिलाई मारून घेणार आहोत. तर इथे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे आणि इथे देखील आपण बेल्ट चेक करून घ्यायचा आहे आतल्या साईडने. आता इथे फिटिंग शिलाई दिलेले आहेत. ते फिटिंग शिलाईच्या आधी देखील दोन एक्स्ट्रा शिलाई द्यायच्या आहेत. त्यानंतर बेल्ट सेंटरला येण्यासाठी आपण इथे जी मोठ्या टाक्याने शिलाई केली होती ती काढून घ्यायची आहे आणि आपण आता हे बेल्ट चेक करून घेऊ तर बरोबर सेंटरला आहेत की नाही. तर हे पहा, व्यवस्थित हे बेल्ट सेंटरला आलेले आहेत. तर अशा ट्रिक्स केल्यामुळे फिनिशिंग ही छान येते फ्रॉकला, यासाठी नक्की ट्राय करा. आता इथे मी साईडने दोन एक्स्ट्रा शिलाई मारलेले आहेत. आता आपण बॉटम पार्ट जोडून घेणार आहोत. आता इथे बॉटम पार्ट जोडताना सुरुवातीला अर्धा इंच शिलाई घेत घेत क्रॉस शिलाई घ्यायची आहे. त्यानंतर आपण जिथे कमरेच्या इथे फिटिंग शिलाई दिलेली आहे तिथे आपल्याला ही शिलाई आणायची आहे. हे पहा, आणि ते आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला डबल शिलाई देखील मारून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजून देखील शिलाई करून घेणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता हे बॉटम पार्ट देखील समान आलेले आहेत, कुठे खालीवर झालेला नाही आहे. त्यासाठीच कटिंग करताना हे बॉटम पार्ट व्यवस्थित कटिंग करायचे आहेत. आता इथे देखील सुरुवातीला अर्धा इंच मार्जिन घ्यायचे आहे आणि ही शिलाई क्रॉसमध्ये आणत आपल्याला जिथे आपण कमरेचं फिटिंग केलेलं आहे तिथे आपल्याला ही शिलाई आणून व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे देखील आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आता हे बॉटमचं जे अस्तर आहे ते देखील आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडताना अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. हे बघा, सरळ शिलाई घ्यायची आहे, अर्धा इंचाची मार्जिन ठेवून. इथे देखील आपल्याला डबल शिलाई द्यायची आहे.
तसंच आपण दुसऱ्या बाजून देखील बॉटम अस्तर जोडून घेणार आहोत. या पद्धतीने मेन फॅब्रिक आणि अस्तर आपण सेपरेट जोडल्यामुळे फ्रॉकला घेर छान येतो. आता इथे खालच्या बाजून देखील अस्तरला आपल्याला डबल फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अठरा महिन्याच्या मुलीसाठी खूप सुंदरसा साडीचा फ्रॉक आपण इथे शिवून तयार केलेला आहे. आता फक्त इथे बॅक साईडला हुक लावायचा आहे. तर इथे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.